चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आज बरेचसे कामगार इथं हेल्मेट घालून दिसत आहेत. मी पण घातलं होतं, पण इथं वर काही नाही म्हणून काढून ठेवलं. तर सुरक्षेच्या दृष्टीनं जागरूकता होत आहे, एक आनंदाची बाब आहे. आणि आम्ही पण आमच्या परीनं, मला वाटतं ऑलरेडी हेल्मेट सर्वांना दिले असतीलच, गमबूटची पण काही मागणी आहे, ती पण पूर्ण करतो. तर सेफ्टी शूज असतील तर त्याचा फक्त आम्ही पाठवणार, पण त्याचा उपयोग केला जाईल होईल याची कृपया तुम्ही स्वतःने प्रत्येकानं आपापली काळजी घ्यावी. नाहीतर गमबूट आणले आणि टाकले कुठल्या तरी कोपऱ्याला, मागवतरी मागवायचं नुकसान तर आहेच आणि त्याचा वापर नाही झाला. हां, तुम्हाला यायला हो, तुम्ही पुढे बरं ठीक आहे, नाही आलं तर सांगा मला, मग मी त्याप्रमाणे पुढे. हां ठीक आहे. तर
ते मान्य पण झालं होतं. आम्ही एक 5 वर्षासाठी प्रस्ताव दिला होता, तो प्रस्ताव बऱ्यापैकी मान्य झाला होता. तुमच्याकडून एक प्रस्ताव आला होता आमच्याकडे की मागचं थकीत द्या म्हणून. त्या सगळ्यावर मार्ग काढून वादविवाद नको, कोर्ट कचेऱ्या नको म्हणून कुठेतरी व्यवस्थित चालावी संस्था चालावी, तुम्हालाही त्रास नको, ह्यातून आम्ही एक सकारात्मक निर्णयापर्यंत आलो असताना निर्णय होणार उद्या सगळं करायचं, एवढ्यात काय झालं, काही जणांना ते नको झालं. म्हणजे तुमच्यातलेच एक 2-3% कामगार आहेत की त्यांना ह्या गोष्टी असं नको असं पाहिजे. तुम्हाला कायदा सगळ्यांना आहे, तुम्हाला जसा कायदा आहे तसं प्रशासनाला पण कायदा आहे, पण कायद्यामुळे दोघांचा वेळ जाणार. तुम्ही वेळेचा विचार करा, तुमच्या सगळ्या वयाचा विचार करा. आज संस्था 10 वर्ष बंद होऊन चालू झाली आहे. शेजारचा हरळी कारखाना बघा काय अवस्था आहे तिथे. पण ह्या सगळ्यातनं मार्ग म्हणून आपण सगळ्यांनी एक सकारात्मक ठिकाणी आलेलो होतो. तुम्हाला संघटनेच्या वतीनं काही गोष्टी कळल्या असतील. आता इथं श्रीकांत पाटील आहेत, चंद्रकांत केसरकर असतील किंवा हनुमंत पाटील असतील, संजय देसाई असतील किंवा अकाउंटचे चौगुले आहेत, डिस्ट्रीब्युटरला एकनाथ, ह्या बऱ्याच जणांशी प्रत्येक डिपार्टमेंटच्या लोकांशी काही जणांची मी ठराविक नावं घेतो, तसं बऱ्याच जणांशी मी त्या तोडग्यावर चर्चा केलेली आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं कामगारांचं आहे की वादविवाद नको, तोडगा हा चांगला आहे आणि जर निघत असेल तर काढा. बऱ्याच जणांचं म्हणणं. पण तुमची पण सगळ्यांची मानसिकता कशी झाली की तुम्ही आम्हाला जवळ पण होय म्हणताय, युनियन तेव्हा युनियनला पण होय म्हणताय. त्यामुळं असं भूमिका न घेता तुम्ही विचार करा.
माझा शेतकरी ही जेवढी.